उरो बाबी, हे बघा त्यांची मजा चाललेली आहे. उरू, मी क्लिप आणलेला तुला केसांना.
बोल.
स्विमिंग रेस चालू होती, तर तुम्ही त्याचा आनंद घ्या. दाखवा त्यांना.
स्टार्ट.
टू.
सच्चा आदानी चिटिंग केली वहिनी, आधीच निघलाय.
इथं पूलमध्ये सगळ्यांचं खेळून झालेलं आहे.
चला हे चला.
खूप खेळून म्हणजे भिजून मजा करून आणि आणि भरपूर दोन तास आम्ही होतो पाण्यामध्ये.
खेळून आता बीचवर चाललो.
आम्हाला बघू शकता कपल.
एक एक बुडतोय त्याला वाचवतोय,
<laughs>
बुडतोय त्याला वाचवतोय.
वा वा वा. सो फ्रेंड्स, आता आम्ही चाललेलो आहे बीचवर. आता आम्ही चाललेलो आहे बीचवर. हा हा हे आहे बीचवर चाललोय. स्विमिंग पूल मधून झालं आणि आता बी हॉटेलमधून लगेच हॉटेल म्हणजे आता इथे स्विमिंग पूल दिसतो तुम्हाला आणि इकडून सरळ गेल्यावर लगेच बीच आहे, तो पण दाखवते मी. चला, हे दोघं तर आधीच पळत चाललेत. हे बघू शकता इकडचं सगळं तुम्ही. आणि हा गार्डन आहे आणि त्याच्या मा इथं लगेच बीच बघू शकता. आता सनसेट होतोय, सगळे लोक इथे आहेत, बघू शकता. चला सगळ्यांचे व्हिडिओ.
दहा रुपयाच्या
त्याच्यातच तर वयस अण्णा ते पैसे व्हायचा आता.
आर हे लोक अजून मागे राहिलेत. चला. हा
तीन दिन है भाई, बताता है बाद में आके. हा
ओ चप्पल द्या ना, काय टोचणार नाही ना पायाला?
नाही नाही ये, अगं वाळू आहे ये.
घाल चप्पल, झटकशील तू त्याच्यात काय.
काय नाही, अरे काय टोचणार आहे वाळू मध्ये.
अरे काय असलं तर नाही, चांगला होता होता उलट.
सो गाईज बघू शकता, गाईज बघू शकता.
उलट बाबी कंटाळत होत.
हे बघा आमचे बाबा.
बाबाला, बाबा इकडे हाय करा, त्या ब्लॉग मध्ये हाय करा.
अण्णा इकडं
होय, तिकडे तिकडे हाय करा.
हाय.
चला. बघू शकता आता पोहोचलेलो आम्ही बीचवर.
ती काढतात ना ते, मगाशी काढली ना त्यांनी.
आणि आता हे बघा सनसेट होतोय आणि लाटा बघू शकता केवढ्या मोठ्या आहेत.
ते
आणि बघा काय बटबटते.
ए, थांब रे.
हो आणि लाटा बघू शकता कसल्या मोठ्या आहेत.
तुझ्या नवऱ्याला दाखव बाबा, हात
तिकडे बघ फालतूगिरी.
बिन पिता.
आम्ही आले. लाटा बघा. ए, गेला बॉल, गेला गेला, आला आला. ही बघ, ही माती किती मस्त आहे. हा आले आले, व्हिडिओ आहे.
तेच बोललो, खड्डा होतो डायरेक्ट. आई हा बॉल घे.
हे बघा सनसेट झाला, सूर्य बघा चाललेला आहे. मग हा ए जास्त पुढे जाऊ नका आरुष, जास्त पुढे नको जाऊ. सो गाईस तुम्ही बघू शकता इथं लाटा कसल्या मोठ्या आहेत, भरपूर मोठ्या लाटा. आवाज येत असेल तुम्हाला, माझा आवाज पण कमी येत असेल, एवढ्या मोठ्या लाटा आहेत. बाई साहेब बघ केवढे पाय जातात.
आरुष, आरुषची पोस्ट बघा, आरुषची पोस्ट.
ए बाबी हे बघा
ए बाबी, बाबीच्या खिशामध्ये पण रेती गेली.
<laughs> पाणी भरलं बा खिशात. बाबा लाट बघ.
काय?
आमचं सगळं फिरून वगैरे झालं, आम्ही आलो, आंघोळ वगैरे केली आणि आता आम्ही चाललेलो आहे बीचवर. सो कलिंगड बीचवर जातो का कुठे जाते बघू आता पुढे मी सांगतेच. आणि रात्रीचं हॉटेलचं व्ह्यू मी तुम्हाला दाखवते, एक मिनटं थांबा. तर तुम्ही नाईट व्ह्यू इथे राहतो आम्ही वर, हा एक आणि तो बाजूचा एक आणि ते खाली एक आहे, तीन रूम घेतलेत आम्ही. आणि बघू शकता इकडं पुढं
गाडीजवळ बसा, गाडीजवळ बच्चा पडशील.
हे बघू. सो चला आता मी पुढं बीचवर गेल्यावर तुम्हाला दाखवते. सो अजून आम्ही इथंच आहेत, अजून निघत नाही, अजून अजून बाकीच्यांच्या तयाऱ्या होत आहेत. आणि या यदू आणि लाईट बघा किती मस्त वाटते. आम्ही चाललेलो आहे बीचवर, बघू शकता तुम्ही गोवा स्ट्रीट.
रे इथं ते का चल मागे.
इथून आम्ही चाललोय आता. हे मार्केट आहे, तर कपडे वगैरे भेटतात.
अरे इथं कुठं कपडे घ्यायला चालले काय?
कपडे घ्यायला चाललेत माझ्या घरचे, तुम्ही बघू शकता.
सो आता आम्ही गोवा मार्केटमध्ये फिरतोय. बघू शकता तुम्ही कपडे पुढे पण आहे. तर आम्ही तिथे चाललोय त्या दुकानामध्ये, तुम्हाला दाखवते.
काय नाही.
हम्म. अजून शॉर्ट कपडे घेणार आहे का
हा हा अजून शॉर्ट आम्ही, कारण की आम्हाला घरून काय सांगितलं गेलं, तुम्ही इथं नका शॉपिंग करू, आम्ही तुम्हाला तिथं शॉपिंग करायला देऊ.
अजून? कारण आता आम्ही गोव्याला
आता इथं शॉपिंग करणार आणि होणार लुटणार लुट.
बघू. चला
हा या भाईचा बर्थडे आहे ना, या भाईचा बर्थडे, या भाईचा बर्थडे.
चला, याचा बर्थडे आहे तर आम्ही केक शोधतोय, केक शॉप.
हा केक केक शॉप शोधतो.
आणि आता पार्टी पण भेटेल आम्हाला.
आजचं जेवण अक्षय
पार्टी वडेपाव, तिथं वडेपाव बघ बाबी तिथं.
ए बदलापूरला पण तेच खाऊ का? इथं वडेपाव खायला आलोय गोव्याला.
गोव्याला आपली काय वडापाव बघ.
काय नको यो, काय नाही देणार.
घेतल्याशिवाय आम्ही गप नाही
ठीक आहे.
मग मोमोज खायला घाल,
बसणार.
मोमोज भाई, मोमोज खायचे.
मोमोज तर मोमोज काहीतरी दे.
ते तिकडे होते मोमोज चौपाटीला.
मोमोज खायला घाल.
बघू शकता उजड. वाव किती मस्त लाईट.
उजेड
जरा आम्ही गोरे, हा ना, गोर गोव्याला येऊन जरा आम्ही गोरे झालेलो आहे.
अक्षा आता काळाचा गोरा झाला.
जाताना बघा आम्हाला काले.
हा
चले बाबा मला सोडून.
ए बाबा रे
चालू आहे.
शंकरांची शॉपिंग चालू आहे आमच्या.
तो घ्या ब्लॅक.
मम्मा माझा ड्रेस घे ना
हे आणि पॅन्ट सेम.
हा
मम्मा.
हा मला ग.
ते कोणाला?
बघू शकता इकडे पण सगळे कपड्याची दुकान आहेत आणि इकडे घेत आहेत अजून चालू आहे अजून शॉपिंग, बार्गेनिंग चालू आहे. आणि इथे बाबी आहेत. सो आता आम्ही चाललोय कलिंगुट बीचवर. तर बघू शकता, तुम्हाला दाखवते मी, तुम्ही बघा फक्त.
नाही, बागा बीचला आहे.
सो फ्रेंड्स आता आम्ही आलोय कलिंगुट बीचला चाललोय आता. तर मी तुम्हाला पुढचं दाखवते बॅक बघू शकता तुम्ही. इकडचं तुम्हाला दाखवते मार्केट सगळं
इकडे आपण आलेलो.
बघू शकता तुम्ही. बघा यांना पण बघा.
हाय.
हे बघ इथं आपण बघू शकता कलिंगुट बीच. पण पुढे गाणी चालू आहे तर कॉपीराईट येईल, त्यामुळे मी आवाज म्यूट करत. बघू शकता इकडे पण आहे आणि ह्या साईडला पण आहे.
काहीतरी घे ना पोताला.
नाही नाही काय नाही, ते काय असं अर्थ नाही.
लाइटिंग बघू शकता तुम्ही, पण जवळ नाही दिसेल तुम्हाला, लांबून ते जरा जास्त लाईट येते. पुढे जाऊन मी दाखवते तुम्हाला.
हे सगळे चाललेले आहे. सो इथे आम्ही कलिंगुड बीचवर होतो आणि बाजूला सगळीकडे खूप म्युझिक होतं, त्यामुळे कॉपीराईट येईल, त्यामुळे मी म्युझिक म्युझिक हटवलेलं आहे आणि मी तुम्हाला नाईट लाईफ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही असंच बघू शकता, कारण विदाऊट म्युझिक आणि व्हॉईस दिला तरी पण तुम्हाला आवाज नसता आला तिथे. सो जर तुम्ही इकडे आलात कधीही बीचवर कलिंगुड वगैरे कुठल्याही गोव्याच्या, तर इथे जे आहेत हे इथे खूप चार्जेस आहेत. आम्ही फक्त इथे केक कट केला होता, तरी पण केक कट करायचे फक्त फोर हंड्रेड रुपीज त्यांनी चारशे रुपये चार्ज केले होते. आणि जर तुम्हाला बसायचं असेल तर अजून जास्त चार्जेस आहेत. आणि खाणं वगैरे पण इथं भरपूर महाग आहे, पण तुम्हाला जर खायचं असेल काय तर तुम्ही आज ट्राय करू शकता. सो गाईज आता आम्ही अरे तिथं आम्ही आलेलो आहे एका शॉपमध्ये.
ए बोलवलं चला.
तर बघू शकता तुम्ही मस्त शोच्या वस्तू वगैरे, गळ्यातलं वगैरे बघू शकता. हा बाबू काय पाहिजे? चाललेलो आहे जेवायला. इथं आता सोना इकडे गाडी आली. बघू शकता आता आम्ही चाललेलो आहे जेवायला. बघू आता कुठं चाललंय पुढं. चला आता आम्ही आलेलो आहे जेवायला. तिकडे बसतोय, चल पिल्लू तिकडं. अक्षय बसला.
Hi guys. हा
गाईच बोलायची पण ताकद नाही.
गाईज, हे सगळे दमलेत, त्यामुळे त्यांच्या तोंडातनं शब्द नाही निघत. आणि दुपारी जेवले पण नाही.
मी पण नाही.
कोण जेवले मग? कोण नाही, खुर्च्या कमी पडलेले तिथं.
नाश्त्यामधला पण तुम्ही तरी काय काय खाल्लंय?
आम्ही आलेलो आहे जेवायला. बघू आता आम्ही काय ऑर्डर करतो, तुम्हाला दाखवतो आम्ही आम्ही काय खातोय. तर आम्ही जेवायला आलोय कधीपासनं, अर्धा तास झालाय, पण अजून एकाचा पण काय आलं नाही. फक्त मीठ दिला
मीठ खाणे का पण.
आणि त्या मीठ दिलंय फक्त. आता बघू, आता मीठ खायचीच बारी येईल आमच्यावर. सगळे वैतागले बघू शकतो, सगळे कंटाळले. ही पण, ही उरी पण कंटाळली, ही पण कंटाळली. दिसते का? दिसते का? आ, ही पण कंटाळली. बघू शकता इथे सुरमई थाली आलेली आहे. त्याच्यात आहे सुरमई, बांगडा, सुकट, भाकर आणि भात.
बाबा तेरे को क्या हुआ?
जेवण झालेलं आहे, बघू शकता इकडं क- कसे जेवलेत बघा.
भाई आमचं जेवतोय अजून.
हम्म. आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही परत चाललो आमच्या रूमवर,
आणि आता आम्ही झोपणार आहेत कारण की आम्ही थकलोय.
कारण खूप दमलोय. घरी जाऊन बोला चला. हो बोल बच्चे. बघा इकडं नवी
या बेस्ट्या जावा जावा तिघी जावा जावा, असं वाटतच नाही जावा जावा आहेत, असं वाटतं मैत्रिणी आहेत इथून तिथून भेटलेल्या.
काय बोलतेस ग तू?
तू तर.